आज सौ राजश्री पाटील महल्ले यांनी माहेरी सारंगपूर गावी महल्लेवाड्यात पती हेमंत पाटील यांच्यासह गुढी उभी केली व आई वडिलांच्या प्रतिमेचे पूजन करून आशीर्वाद घेतले. येणारे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समृद्धीचे, आरोग्यदायी जावो अशी प्रार्थना दोघांनी केली. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी दिग्रस विधानसभा गौरव भाके, शिवसेना महिला जिल्हा आघाडी प्रमुख वैशाली प्रशांत भाषाळ, नेर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रशांत माशाळ, शिवसेना उपतालुका प्रमुख नितीन कांबळे तसेच महायुतीचे सर्व सदस्य व कार्यकर्ते, युवा वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जय महाराष्ट्र. सगळ्यांना आजच्या या गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ही गुढी आहे विकासाची, ही गुढी आहे नवोन्मेषाची, ही गुढी आहे नव्या भारताच्या सुरुवातीची. आजच्या या गुढीपाडव्यानिमित्त ही गुढी उभारलेली आहे विकसित भारताची. संकल्प विकासाचा, सक्षम भारताचा हाच संदेश मी या निमित्ताने ठिकाणी देऊ शकते. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.